हाय, हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज हे एक रँडम व्हिडिओ मी शूट करायला घेतलेला आहे. थोड्याफार गोष्टी मला तुमच्यासोबत आज शेअर कराव्याशा वाटल्या, ज्या मला ह्या पूर्ण गुरुचरित्राचं जे मी एक आठवड्याचं पारायण केलं त्याच्यामध्ये मला आलेलं आहे. म्हणजे मला छोटे छोटे 2-3 अनुभव आहेत जे मला खूप असे एक्साइट, म्हणजे असं खूप वाटतं की यार हां, हे स्वामींनीच केलेलं आहे. अशा ज्या गोष्टी वाटतात त्या गोष्टी मला तुमच्यासोबत आत्ता शेअर करावंसं वाटलं. त्यामुळे मी आज अचानकच असं कॅमेरा ठेवून व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. सो असं काही स्क्रिप्टेड नाही आहे, काहीच नाही आहे. जे काही आहे ते मी माझ्या मनातलं बोलते. तर झालं असं की जेव्हा दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होणार होता त्यावेळेस मी पारायण करायचं ठरवलं होतं आणि ॲक्च्युली मी हे पारायण घरूनच करणार होते. म्हणजे 2 दिवस आधीपर्यंत I was like की मी घरून पारायण करेल, सकाळी लवकर उठायचं, वाचायचं आणि जे काही त्याचे पथ्य असतील किंवा जे नियम आहेत गुरुचरित्र पारायण करतानाचे ते सगळे फॉलो करायचे आणि that's it, असं माझं ठरलं होतं. मग नंतर असं झालं की मला आदल्या दिवशीपासून असं अचानक वाटायला लागलं की नाही यार, केंद्रात जाऊन पारायण केलं पाहिजे, कारण एवढा सगळं आणि ते ग्रुपवरती फोटोज येतात ना, स्वच्छता केली केंद्राची किंवा ते इथे नारायणगावचं जे केंद्र आहे त्याचे सगळे डिटेल्स यायचे आणि मला असं वाटायचं की मला पण केंद्रात जाऊनच पारायण करायचं. मग मी आईंना पण बोलले आदल्या दिवशी की आई, मला केंद्रात जाऊन पारायण करायची इच्छा झाली, मी केंद्रातच करते म्हणून. पण आईंचं असं होतं की नको, कारण आता इथे बिबट्या आणि वाघाची खूप भीती आहे, त्याच्यामुळे नको केंद्रात जायला, घरूनच कर आपलं, तेच ठीक आहे, सेफ नाही आहे सध्या बाहेर पहाटेचं, कारण पहाटेचं जाणार मी मग बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे घरीच कर म्हणून. पण तरी मला असं झालं की नको आई, मी करते ना प्लीज, असं तसं झालं आमची थोडी चर्चा. मग आई बोलले की एक काम करते, खाली एक काकू राहतात, त्यांना विचारते पारायण करणार आहेत का, आणि जर त्या करणार असतील तर मग केंद्रात जाऊन करणार असतील तर तुम्ही सोबत जा म्हणून. पण मला असं झालं की त्या का, म्हणजे मला नव्हतं वाटत की त्या करणार असतील पारायण वगैरे. मग आईने त्यांना कॉल केला, तर त्यांचं असं झालं की मला पण सोबतीला कोणतरी हवं होतं पारायण करायला आणि मला तर पाहिजेच होतं. म्हणजे त्यांचं असं होतं की त्यांना केंद्रात करायचं होतं, पण त्यांच्या हसबंड रोज सोडायला आणायला त्यांना पॉसिबल नव्हतं आणि मला जायला यायला प्रॉब्लेम नाही, पण मला फक्त सोबतीचा प्रॉब्लेम होता. मग आमचं असं झालं की आम्ही दोघी एकमेकींना बरोबर कॉम्प्लिमेंट झालो आणि आमचं ठरलं की आम्ही दोघी एकत्र जाणार म्हणून. आणि मला इतका आनंद झाला की कारण मला वाटलं पण नव्हतं की मला माझ्यासोबत असेल कोणतरी म्हणून, कारण सोसायटीमध्ये बऱ्याच बायका जातात पण माझी कोणाशी ओळख नाही आहे आणि त्याच्यामुळे मी फार काही कोणाशी बोलत नाही. आणि मला एवढा आनंद झाला. मग आम्ही दोघींनी ठरवलं की सकाळी जायचं, 5:45ला निघायचं, म्हणजे 6पर्यंत वाचायला सुरुवात करायचं आणि मग घरी यायचं वगैरे. मग नंतर पहिल्या दिवशी आम्ही दोघी मग आणि हां, आणि मग काय झालं, आदल्या दिवशी केंद्रात सांगतात की तुम्ही तुमचे चौरंग वगैरे इथेच ठेवून जावा आणि दुसऱ्या दिवशी मग जिथं कुठं आपले चौरंग ते मांडून ठेवतात तिथे आपली जिथं प्लेस असेल तिथं जाऊन बसायचं आणि पारायण करायचं. मग आम्ही आदल्या दिवशी गेलो, आमचं चौरंग ठेवलं आणि मला असं वाटत होतं की प्लीज आपला नंबर एकत्र आला पाहिजे, म्हणजे शेजारी शेजारी, जसं स्कूलमध्ये वाटायचं ना आपली बेस्ट फ्रेंड शेजारी पाहिजे एक्झाम हॉलमध्ये, तसं. मग आम्ही आदल्या दिवशी ठेवून आलो. मग काकूला म्हटलं तेच आपला नंबर आला शेजारी शेजारी तर बरं होईल आपल्या दोघींचे पाठ, तर नाहीतर मग कुठं तुम्ही असाल कुठं मी असाल माहीत नाही. मग त्या आईंच्या वयाच्या काकू आहेत त्या. सो ते सगळं आमचं झालं आणि आम्ही दुसऱ्या दिवशी मग गेलो केंद्रामध्ये. आमचं सगळं ते जे संकल्प वगैरे घेतात ते भटजी होते, त्यांनी सगळं संकल्प वगैरे खालीच घेतला आणि वरच्या फ्लोअरवरती वाचण्यासाठी त्यांनी सगळी म्हणजे व्यवस्था केली होती. मग आम्ही दोघी वरती गेलो आणि आम्ही आमचा पाठच शोधत बसलो. पाठच नाही, कुठेच पाठ नाही, आमचं चौरंगच कुठे सापडेना. अख्खं फ्लोअर आम्ही शोधला, आम्हाला चौरंगच दिसेना. मग काकूंना म्हटलं एकदा आपण, आम्ही जवळपास 15 मिनिट शोधत होतो. मग काकूंना म्हटलं की आपण एक काम करू, आपण खालीच चेक करू, कदाचित त्यांनी खालच्याच फ्लोअरवरती तसंच ठेवला असेल तो आणि त्यांच्याकडून मे बी मांडायचा राहिला असेल. मग आम्ही खाली जाऊन चेक केलं तर आमचे चौरंग दोघीचे तिथंच होते. आणि नंतर त्याचासुद्धा एवढा आनंद झाला, कारण मग आता जिथे पाहिजे ते तिथे आम्ही बसू शकतो आणि शेजारी शेजारी अशी जागा बघून बसू शकतो. आणि वरती आल्यावरती आम्हाला एक इतकं मस्त जागा भेटली, म्हणजे एक असा कॉर्नर भेटला जिथे फक्त 2 चौरंग बसतील शेजारी शेजारी, एवढीच जागा होती. एका बाजूला असा पिलर होता आणि क्रॉसमध्ये बरोबर वरती जे स्वामींचं त्यांनी फोटो वगैरे ठेवलेला आहे, जे सगळं देवाचं आहे ते सगळं दिसत होतं. म्हणजे एकदम एका क्रॉसमध्ये स्वामी दिसत होते. ह्या बाजूला तर शेजारी काकू आणि बाजूला पिलर. त्यामुळे थोडंसं मोठ्याने वाचलं तरी चालू शकत होतं, कारण ह्या बाजूला कोणीच नव्हतं, खिडकी होती, भिंत होती डायरेक्ट आणि ह्या बाजूला तर काकूच होता. त्याच्यामुळे इतकी मस्त परफेक्ट जागा मिळाली आम्हाला आणि इतका आनंद झाला सांगते. मग असं झालं की बहुतेक स्वामींनीच कदाचित आमचे चौरंग मांडून दिले नसतील की नाही ह्यांना शेजारी बसत, त्यांना मी शेजारीच बसवणार. आणि ती एक इच्छा माझी पूर्ण झाल्यासारखंच मला फील झालं. मग ते सगळं झालं. मग नंतर पहिल्या दिवशी काय झालं, पहिल्या दिवशी 9 अध्याय वाचायचे असतात, मग बराच वेळ लागतो मोठे अध्याय. तर ते अध्याय होता होता जवळपास म्हणजे मी 6 वाजता स्टार्ट केलं, 6:30 वाजले असेल, कारण आम्हाला ऑलरेडी लेट झालं होतं वगैरे, जागा नव्हती. मग नंतर असं झालं की बरोबर 8ला 1 का 2च मिनिट कमी असताना माझं वाचून झालं आणि 8ची आरती होती खाली. म्हणजे मी वाचून खाली जायला आणि आरती सुरू व्हायला. मग पहिल्या दिवशी मग इतकं सुंदर वाचन पण झालं आणि इतकं मस्तपैकी आरती पण भेटली सकाळ सकाळची. सो खूप खुश होतो आम्ही त्या दिवशी. म्हणजे मी तर खूपच भयानक खुश होते, कारण सकाळ सकाळी 8 वाजता स्वामींचं दर्शन घेऊन त्यांची आरती करून दिवसाची सुरुवात करणं is like very much असं ब्लेसिंग वाटत होतं, कारण दिवस घालवायचा असतो, कारण परत सकाळी तर पहाटे उठायचं होतं. मग ते सगळं झालं. मग नंतरचे दिवस कमी अध्याय होते मध्ये मध्ये, मग पटकन वाचून व्हायचं, 1 तास वगैरे लागायचं, 1 तास सव्वा तास. मग आम्ही 6ला बसलो की सव्वा सात, 7, सव्वा सात, कधी कधी 7:30पर्यंत होऊन जायचं. पण आरती भेटत नव्हती 8 वाजताची. मग मला असं रोज वाटत होतं थोडं लेट आलं तर आपल्याला कदाचित आरती भेटेल, पण असं वाटायचं की लेट कशाला यायचं, आणखी लवकर यायला पाहिजे उलट, कारण जितक्या लवकर वाचून मी रिकामी होईल तितक्या लवकर मला घरी येऊन थोडी मदत करता येईल आणि मग ऑफिसचं काम स्टार्ट करता येईल ह्या इंटेन्शनने. मग बाकी मला कुठल्याच दिवशी आरती भेटली नाही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वगैरे.
शेवटच्या दिवशी असं होतं, शेवटच्या दिवशी 9 अध्याय वाचायचे होते आणि आदल्या दिवशी मी अलार्म लावून झोपले. आणि मला असं होत नाही कधीच की मी लेट उठते किंवा मी कुठं जायला लेट होते 5 मिनिट, पण ज्या टायमिंगला जायचं असतं त्याच टायमिंगला मी पोहोचते शक्यतो. 99% of the time me late नाही होत. मग त्या दिवशी सकाळी मी चांगल्या मूडमध्ये झोपले रात्री आणि सकाळी मला अक्षरशः 6ला 10 कमी असताना जाग आली. म्हणजे मला ज्या टायमिंगला निघायचं होतं त्या टायमिंगला मी उठले होते. आणि I was like, आता मी कसं आवरू पटापटा, माझं कसं आवरून होणार आणि मी जाणार कशी? ते पण मला काकूचा कॉल आला 5:45ला, तेव्हा मला जाग आली आणि मी काकूला म्हटलं मला फक्त अर्धा तास द्या, मी पटकन आवरते आणि खाली होते. आणि मला इतकं गिल्ट त्या गोष्टीचं की मी कशी काय लेट होऊ शकते, मला कसं काय आला, मी बंद करून, मी बंद केलेलं पण आठवतो, पण मी झोपले परत लिटरली. मी कधीच नाही झोपत परत, मी लगेच उठून आवरायला लागते. आणि मला एकदम खूप असं गिल्टवाली फिलिंग येऊ लागली आणि असं वाटलं की आपल्याकडून खूप मोठं काहीतरी चूक झाली. मग नंतर झालं असं की आम्ही पोहोचलो केंद्रात जवळपास 6:30 वाजले मला निघायलाच, साडी वगैरे नेसायला आणि टाईम जातो. मग 6:30ला आम्ही केंद्रामध्ये पोहोचलो. मग त्यानंतर वाचायला वगैरे सुरुवात केली. आणि मग त्या दिवशीसुद्धा बरेच अध्याय असल्यामुळे आणि मोठे होते अध्याय, आणि शेवटच्या दिवशी मला बरोबर 8ला 1 मिनिट कमी असताना वाचन पूर्ण झालं आणि 8 वाजताची दत्त जयंतीच्या दिवशीची मला आरती भेटली. आणि मला इतकं बरं वाटलं, म्हणजे मी 2-3 दिवसापासून मनात सारखं असं वाटत होतं आरती भेटावी, आज तरी आरती असेल, भेटेल, आज थोडं लेट वाचून झालं तर बरं होईल, पण वाचून लवकर होत होतं त्यामुळे आरती भेटत नव्हती. आणि आज माझं वाचून अगदीच डॉट 8 वाजता झालं होतं आणि मला लगेच आरती पण भेटली. मला इतका आनंद झाला. आणि त्या दिवशी असं होतं की मला काही पॉसिबल नव्हतं की दुपारच्या कार्यक्रमाला दत्तजयंतीच्या सोहळ्यात येण्यासाठी किंवा मग संध्याकाळची आरती अटेंड करण्यासाठी तितका वेळच नसतो, कारण मी सकाळी एकदा आले घरी की मी लागलेच मग ऑफिसच्या कामाला लागले की मग 8-8:30पर्यंत माझी सुटकाच नाही. सो त्यामुळे मला दिवसभर जाताच आलं नसतं. जरी माझं मंदिरात जाऊन दर्शन झालं असतं तरी असं एक असतं ना की एक आरती भेटावी आपल्याला, एक तरी आरतीला थांबावं, तर ते काय झालंच नसतं पॉसिबल. त्याच्यामुळे असं वाटलं की मुद्दामूनच स्वामींनी मला उशिरा उठवलं so that I can attend that one aarti. मग इतकं मस्त तो पण दिवस गेला दत्त जयंतीचा. जास्त काही मला करता आलं नाही, पण पारायण पूर्ण करून घेतलं स्वामींनी. आरती मिळाली पहिल्या दिवशी, शेवटच्या दिवशी, म्हणजे असं जसं काही ते एकदम कंप्लीट झालं असं वाटलं मला. मग असे हे छोटे छोटे 2-3 गोष्टी मला शेअर कराव्याशा वाटल्या अचानकच, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. आणि असं छोटं मोठं जसं जमेल तसं देवाचं करायचं असं मी ठरवलेलं आहे, कारण त्या गोष्टी करून जी मनाची शांती भेटते ना, जी डोक्याला शांती भेटते ना, ती कुठंच नाही भेटत. कारण already life is so stressful, म्हणजे ऑफिसचं, घरचं, म्हणजे खूप खूप गोष्टी असतात, क्लटर्ड आहे आपलं माइंड. त्याच्यात थोडंफार एक काहीतरी एक चांगली गोष्ट म्हणून एक स्पिरिच्युअलिटी किंवा थोडं देवाधर्माचं <coughs> करणं is must. त्याच्यामुळे मला हे खूप आवडायला लागलं हे सगळं करायला, नामस्मरण करायला म्हणा किंवा असं स्वामींशी गप्पा मारत बसायला. मी स्वामींचा एक फोटो माझ्या डेस्कवरती ठेवलेला आहे. कधी काही खूप असं स्ट्रेस आला ऑफिसचं काम करताना किंवा असं वाटलं काहीतरी की स्वामी काय काय चाललं आहे, मी काय करू सांगा ना तुम्ही, असं म्हणजे मी गप्पा मारत बसते. आता हे आत्ता आत्ता मला जरा सवय झाली आणि खूप छान वाटतं मला ह्या सेवेमध्ये असल्यावरती. म्हणजे आणि कसं आहे, आपण कधीच स्वामींची सेवा करत नाही, स्वामी सगळं करून घेत असतात. हे मला आता ह्या गोष्टी पटलेल्या आहेत. कारण हे पारायण करायचं वगैरे मी आधी केंद्रात एकदा केलं होतं, पण ह्यावेळेस जे होतं ना ते एकदम असं मॅजिकल वाटत होतं मला. म्हणजे काय असं खूप मोठा अनुभव वगैरे असं काही नाही आलेलं मला, पण I don't know, शब्दच नाही मला सांगायला. खूप छान वाटलं मला आणि खूप छान माझा हा पूर्ण आठवडा गेला. ह्यातले मी सगळे जवळपास सगळे जे काही त्यांचे नियम आहेत ते पाळले, जसं की गादीवर झोपायचं नाही, कांदा लसूण वर्ज्य, साध्या साधीच भाजी, एक धान्य जेवण, या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या छोट्या छोट्या. आणि खूप छान गेला हा आठवडा. थोडंफार तरी देवाधर्माचं करणं आजकालच्या ह्या म्हणजे म्हणतात ना की तर मला असं बघून बरंच म्हणतं की एवढं तरुणपणात एवढं म्हणजे you so young आणि काय देवाधर्माचं करायचं आहे आत्तापासूनच, म्हातारपणी हे सगळं करायचं नाही, आत्तापासूनच ह्या गोष्टी तुम्ही पण सुरू करा. म्हणजे माझं असं एक सजेशन आहे, I am not forcing anybody, पण ह्या गोष्टी ज्या तुम्हाला मेंटली जी स्टॅबिलिटी देतात ना आणि एक फिलिंग देतात ना, फिलिंग ऑफ सॅटिस्फॅक्शन इनसाईड, म्हणजे इन्नर पीस म्हणतात ना ज्याला, त्या गोष्टीचं मला आत्ता आत्ता महत्त्व कळतं आहे. कारण बाकीचं काय काय दुनिया गेली तिकडं, आपल्याला छान वाटणं जास्त गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी एकच मार्ग आहे तो म्हणजे अध्यात्म. तुम्ही कोणत्याही देवाचं करा, काहीही करा, काही फरक पडत नाही, पण करा, काहीतरी देवाचं करा. आणि तीच गोष्ट आहे जी आपल्या सगळ्यातनं बाहेर काढणार आहे. म्हणजे आत्तापासून. आणि I am so glad पण की मी आत्ता इतक्या लवकर हे सगळं मला आवडायला लागलेलं आहे. आणि ह्याचं मला दुःख पण आहे की मी हे म्हणजे ट्वेंटीजमध्येच का नाही सुरू केलेलं, किंवा मी करायची म्हणजे जेव्हापासून करायला लागले तेव्हापासून मी का नाही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडले नाही. त्याच्यामुळं येस, that's it. हा छोटासा अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि माझ्या व्हिडिओला पण लाईक करा, मला इंस्टाग्रामवरती पण फॉलो करा. आणि बघू, मी असं ट्राय करेल थोडे व्हिडिओज असे रँडम व्हिडिओज करायचे, कोणताही टॉपिक अचानक डोक्यात आला की पटकन कॅमेरा घ्यायचा आणि शूट करायचं. आता मी असं ठरवलेलं आहे, just raw videos, nothing planned or scripted. So let's see how it works. Okay, so thanks for watching. Bye.